हाँ, हो गया, चलो. महाराष्ट्र ऑटो रिक्षा टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळ आपण निर्माण केलं आहे आणि या महामंडळाची सुरुवात झालेली आहे. हे रोज कमवणारे, रोज खाणारे, ज्यांचं हातावर पोट आहे, अशा लाखो लोकांसाठी महाराष्ट्र सरकारने हे कल्याणकारी महामंडळ केलेलं आहे. या महामंडळाच्या माध्यमातून परिवाराचं विमा संरक्षण, त्यांना मोफत उपचार, त्याचबरोबर त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप, त्यांच्या मुलांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर योजना, त्याचबरोबर प्रशिक्षण, स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जाईल, त्यांना नोकऱ्या दिल्या जातील. त्याचबरोबर मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेमधून देखील त्यांना स्वतःचा रोजगार करता येईल, व्यवसाय करता येईल. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर या टॅक्सी रिक्षा ड्रायव्हरचे जे काही मुलं आहेत, जे शिकलेली आहेत, स्किल्ड आहेत, त्यांना देखील नोकऱ्या देण्यासाठी आज आपण जर्मनीबरोबर एक करार केला आहे. 4 लाख लोकांना नोकऱ्यांची तिकडे जागा आहे आणि त्यामुळे त्याचा देखील फायदा होईल. आणि या महामंडळामध्ये तात्काळ ज्याला दुखापत होईल त्याला तात्काळ 50,000 रुपये देण्याचा एक प्रावधान केलेला आहे. त्याचबरोबर ही जी काही आरोग्य विमा पॉलिसी जी आहे ही आणखी विस्तृत बनवण्याचा देखील विचार आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये हे चालक जे आहेत हे जेव्हा 65 वर्षाचे होऊन निवृत्त होतात, ते कामकाज करू शकत नाही, गाडी चालवू शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये देखील त्यांना पुढचं भविष्य त्यांचं जे आहे सुखकर होण्यासाठी एक ग्रॅज्युएटीची जी काही एक पॉलिसी आम्ही करण्याचा विचार केलेला आहे, त्यामध्ये देखील त्या सर्वांना फायदा होईल. आज परिवहन विभागाने 50 कोटी रुपयाची तरतूद याच्यात केलेली आहे. आणखी उद्योग विभाग असेल, त्याचबरोबर डिस्ट्रिक्ट मायनिंग फंड आहे, राज्य सरकार आहे आणि CSR आहे. त्याचबरोबर या सर्व चालकांचं जे काही काही मिनिमम असं कॉन्ट्रीब्युशन आहे, या सगळ्यामधून हे महामंडळ जे आहे हे मोठं ताकदीचं महामंडळ होईल आणि यामधून अनेक योजना या लाखो लोकांच्या परिवारासाठी, मुलांच्या भवितव्यासाठी या ठिकाणी केल्या जातील. अशा प्रकारचं महत्त्वाचं हे महामंडळ टॅक्सी ऑटो चालक कल्याणकारी महामंडळ सुरू झालेलं आहे.
भाई, तुम्ही देखील सुरुवातीच्या काळात रिक्षा चालवत होतात. एका रिक्षावाल्याकडून रिक्षावाल्यांना ही भेट सांगायची.
नाही, हे गरीब लोक आहेत, हे रोज कमवणारे, रोज खाणारे लोक आहेत, सर्वसामान्य लोक आहेत. यांनी सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, हे रोज कमवणाऱ्यांचं, रोज खाणाऱ्यांचं, हातावर पोट भरणाऱ्यांचं आणि त्याचबरोबर महिला भगिनींचं, युवकांचं. आणि त्यामुळे या आमच्या सरकारमध्ये सर्वांना न्याय देण्याचं काम आमचं सरकार करतंय आणि त्याचाच एक भाग आहे.
भाई, टॅक्सी रिक्षा चालकांना लवकर कोणी लोन देत.